हे पहा, ज्यावेळी अतिवृष्टी झाली, सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी घोषणा केल्या गेल्या 2243 कोटी रुपये जाहीर केल्याने खात्यावर जवळ 80% लोकांच्या खात्यावरती पैसेही 5,000 रुपये प्रमाणे पोहोचलेले आहेत.
हो पाठीम बोलू नका मग.
उर्वरित लोकांच्या खात्यावर पैसे ट्रान्सफर करण्याचं काम सुरू आहे. तातडीनं सन्माननीय मुख्यमंत्री महोदय दिल्लीला जाऊन प्रधानमंत्री महोदयांना भेटून जी भयावह परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याचा सगळा आढावा दिलेला आहे. त्याचे काही आकडेवारी सुद्धा त्यांनी मांडली असेल आणि लवकरच केंद्र सरकार सुद्धा यामध्ये मोठं पॅकेज देऊन आपल्या महाराष्ट्राला दिलासा देतील याला मला विश्वास आहे, खात्री आहे. PM care बाबत बोलण्याचा अधिकार विरोधकांना नाही आहे. जे बोलतात त्यांचेच हात भ्रष्टाचारात बरबटलेले आहेत. मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे प्रधानमंत्री महोदय संवेदनशील आहेत आणि लवकरच त्यांच्या संवेदनशीलपणाचा प्रभाव आपल्याला त्यांची घोषणा झाल्यानंतर लक्षात येईल.
कालच ओवेसी
काल सभा झालेली आहे. मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांना हटवा आणि आपण कुठेतरी पुढे जाऊ असा
पहा, हा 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 महाराष्ट्र एका विचारानं चालणारं राज्य आहे. ओवेसीसारखे लोक हे जातीयवादी संघटना, जातीयवादी पक्ष चालवतात. त्यांनी महाराष्ट्रामध्ये येऊन आमच्या लोकांना अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या मार्गानं फसवणं किंवा त्यांना वेगवेगळ्या पद्धतीच्या ग्वाही देणं हे खरं म्हणजे महाराष्ट्र कधीही स्वीकारणार नाही. महाराष्ट्रामध्ये त्यांची कसलीही कुठल्याही पद्धतीचं साधं ग्रामपंचायतीला सुद्धा खातं उघडणार नाही आणि म्हणून येऊन काहीतरी भडक वक्तव्य करायचं, लाईमलाईटमध्ये यायचं, टीव्हीवर बातम्या मोठ्या लोकांना, मोदीजींना, फडणवीस साहेबांना बोलल्यावरच आपलं चर्चा होईल या दृष्टिकोनातून ते येत आहेत. त्याकडे फार गांभीर्यानं बघण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं.
नाही, पण काल काल पाहिलं तर कोल्हापूरचं वातावरण, इचलकरंजीचं वातावरण फार गढूळ झालेलं होतं. हिंदू मुस्लिम पुन्हा एकदा वाद करतील का काय अशी एक शक्यता निर्माण झालेली होती, कारण की हिंदुत्वाद्यांचा तीव्र विरोध होता. मात्र त्यांनी भाषणादरम्यान अनेक असे मुद्दे उपस्थित केले की त्यांनी हिंदुत्ववाद्यांना डिवचलेलं, अगदी खालच्या स्तराला जाऊन त्यांनी त्या ठिकाणी.
मी हेच सांगितलं, हा महाराष्ट्र सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, विचारानं चालणारं राज्य आहे. अशा पद्धतीनं जातीवादी पक्ष चालवणाऱ्या संघटनांना इथं थारा मिळेल अशी मला मिळणार नाही अशी मला खात्री आहे.
भारत पाकिस्तान मॅच पाकिस्ताननं आपले जे काही पैसे जमा झालेले आहेत ते अझर मसूदला देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याकडे कसं बघता? कारण
पहा, याच्यावरूनच आपल्याला लक्षात येतं आहे की पाकिस्तान हे दहशतवाद्याला खतपाणी घालणारं राष्ट्र आहे किंवा देश आहे. म्हणजे आपल्याला आपण जे नेहमी पुरावे शोधत असतो की कशा पद्धतीने दहशतवादाला खतपाणी घालतात, तर त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. जर दहशतवाद्यांनाच हे जर आपलं मानधन देत असतील तर हे खात्रीशीर म्हणजे पक्क झालेलं आहे की या देशामध्येच सैन्यापेक्षा जास्त दहशतवादाला महत्त्व आहे आणि त्या अशा पद्धतीच्या संघटनांना पोचण्याचं काम ते करतायत हे आता साबित झालेलं आहे.
तर प्रापंचिक साहित्याची मदत केली, मात्र जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न पूरग्रस्तांचा गंभीर बनलेला आहे.
महोदयांनी या संदर्भात मीटिंग झाल्यानंतर बाईट दिलेली आहे. सर्व बँकांना इन्स्ट्रक्शन केलेले आहेत, कुठल्याही पद्धतीची वसुली करायची नाही आहे आणि त्याचबरोबर सर्वांना सरसकट पंचनाम्या होण्याच्या आधीसुद्धा मदत दिली गेली जाईल असं सांगितलेलं आहे. आणि पंचनामेसुद्धा करण्याच्या दृष्टिकोनातून कुठलीही आडकाठी होऊ नये, मोबाईलवरून ड्रोनवरून जरी शूटिंग करून पंचनामे केले तरी ते ग्राह्य धरले जातील आणि मोठ्या प्रमाणात मदत होईल. आजसुद्धा मंगळवार आहे, कॅबिनेटची बैठक आहे, आजसुद्धा मोठी मदत घोषणा पॅकेज जाहीर होईल असं मला अपेक्षित आहे.
केंद्र सरकारकडून
लोकांचं, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. या अतिवृष्टीमुळे अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, शेतं वाहून गेलेले आहेत, पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, जनावरं वाहून गेलेले आहेत आणि नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांची घरामध्ये पाणी शिरल्यामुळं घराचं, प्रपंचाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सर्व साहित्य त्यांचं वाहून गेलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमचे नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या सर्व भागाला भेटी देऊन शासनाच्या वतीनं सर्वतोपरी मदत करण्याचं काम सुरू केलेलं आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा यांनी भेटी दिलेल्या आहेत. परंतु भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातून दातृत्वाची मदत करण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी आणि महाडिक परिवार यांच्या वतीनं आम्ही 5,000 कुटुंबांना 50 लाख रुपये सहायता निधी, त्या माध्यमातून एका कुटुंबाला 2 महिने 3 महिने पुरे अशा पद्धतीचं घरगुती साहित्य, त्याच्यामध्ये धान्य आहे, तेल आहे, साखर, मीठ, चटणी, मसाले, त्याचबरोबर कांदा, बटाटा, गव्हाचा आटा, ब्लँकेट, साडी, बेडशीट, टॉवेल. त्या ठिकाणी काही लोकांचे फोन आले होते की मच्छर मोठ्या प्रमाणात झालेले आहेत, तर त्या कॉईल ज्या असतात त्या गुड नाईटच्या कॉईल्स, सॅनिटरी नॅपकिन्स, असं एक किट एका कुटुंबाला पुरेल अशा पद्धतीचे 1500 किट आज आपण इथून रवाना करत आहोत. 3 दिवसापूर्वी अमल महाडिक साहेबांनी एक ट्रक पाठवलेला होता, त्यामध्ये 1500 किट गेले होते. आणखीन 2 दिवसांना आणखीन एक ट्रक आमचा जाईल आणि त्याच्यानंतर ब्लँकेट, साड्या, सतरंजा आणि चटया याची मोठ्या प्रमाणात मागणी आहे, त्याचा एक ट्रक आम्ही कोल्हापूरातून पाठवत आहोत. कोल्हापूरनं नेहमीच दातृत्व आपलं दाखवलेलं आहे. आपल्याला संकट नवीन नाही आहे, पूर महापूर नवीन नाही आहे. आपल्या भागात कधी महापूर आला तर आपल्या मोठ्या प्रमाणात मदत लोक करतायत. मी तमाम नागरिकांना कोल्हापूर जिल्ह्यातील आवाहन करतो की आपण सगळेजण दिवाळी खूप मोठ्या प्रमाणात साजरी करत आहोत, करत असतो प्रत्येक वर्षी. गोडधोड असते, मिठाई असते, लोकांना गिफ्टिंग करतो. यावर्षी मात्र आपले समाज बांधव अनेक मोठ्या प्रमाणात शेतकरी अडचणीत आलेले आहेत. मी सर्वांना नम्र आवाहन करतो की आपण यावेळची दिवाळी थोडी साधी करू, आपल्या लोकांना मदत होईल या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त साहित्य, जे गरजू साहित्य आहे, जे जीवनावश्यक साहित्य आहे, ते या नागरिकांना देण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा असं मी आवाहन करतो. धन्यवाद.
आणि पशुखाद्य याची सुद्धा आता जमवाजमव करत आहोत. पावसामुळं थोडा चारा एकत्रित करण्यासाठी थोडासा विलंब लागतोय आणि आठवड्याभरामध्ये एक 4 ते 5 ट्रक आम्ही जनावरांचा चारा सुद्धा इकडून पाठवणार आहोत.
साहेब, आपल्या माध्यमातून हे काम होतंय, पण 2005मध्ये आपण आवाहन केलं होतं, त्यावेळेला 25-30 ट्रक धान्य जमा झालं होतं. यावेळेला तशा पद्धतीने काय उपाययोजना काय आहेत?
यावेळीही आम्ही आवाहन केलेलं आहे नागरिकांना. त्या 2005 साली लोकांनी आमच्याकडं मदत आणून दिली होती, आम्ही ती पोच केलेली होती आणि प्रामाणिकपणानं पोच केल्यामुळे आणखीन मदत जमा होती. आत्तासुद्धा जशी आवश्यकता असेल तसे लोक आमच्याकडं मदत भारतीय जनता पार्टीकडे आणून देऊ शकतात. आम्ही ते खात्रीशीररित्या जे कोण बाधित शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.